विद्यानिकेतन प्रशालेतील माजी विद्यार्थ्यांचा रविवारी स्नेह मेळावा. साखरपेठ येथील विद्यानिकेतन प्रशालेतील एकोणीसशे एक्क्याण्णव बॅचच्या माजी विद्यार्थी व माजी शिक्षकांचा स्नेह मेळावा रविवारी दिनांक चोवीस डिसेंबर रोजी सकाळी नऊ वाजता विद्यानिकेतन प्रशाला येथे आयोजित केला आहे. तरी या कार्यक्रमास एकोणीसशे एक्क्याण्णव बॅचचे सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी सर्वांनी उपस्थिती राहून हा स्नेह मेळावा यशस्वी करावे असे आवाहन माजी विद्यार्थी दीपक विजापुरे, सी ए अनिल कालेकर, जयंत कस्सा, विनोद केंगणाळकर, डॉक्टर विजय कस्सा, स्वाती सुपे, डॉक्टर सुवर्णा जाधव, वंदना हंचाटे, कविता जवळकर, सचिन महाजन, सुधीर कुमठेकर यांनी केली आहे.
विद्यार्थी मित्रांना कळवण्यात आनंद होतो होत आहे की चो दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रविवार रोजी आपण सर्व विद्यार्थी, सर्व माजी विद्यार्थी आणि शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचा स्नेह एकोणीसशे एक्क्याण्णवच्या बॅचचे विद्यार्थ्यांच्या स्नेह स्नेहमेळाचे आयोजन केलेलं आहे. तरी सकाळी नऊ वाजता सर्वांनी शाळेत शाळेमध्ये उपस्थित नोंदवून कार्यक्रम यशस्वी करावा असे मी शाळेतील माजी विद्यार्थी दीपक विजापुरे सर्व आपल्या वर्गातील मित्रमैत्रिणींतर्फे, आपल्या शाळेतील मित्र मैत्रिणींतर्फे आवाहन.